नमस्कार, संगीताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे मटकीची मिसळ किंवा मटकीची उसळ. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण 300 ग्रॅम मटकी घेतली आहे. मटकीला चांगले मोड आलेले पाहिजे. त्यानंतर मटकी आपण शिजवून घेऊया. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवून घेऊया. त्यामध्ये टाकूया 3 ग्लास पाणी. पाणी हे जास्तच टाकायचे आहे, कारण की आपण जेवढे मटकी शिजवताना पाणी टाकणार आहे तेच पाणी यूज करणार आहे. एक्स्ट्राचे पाणी आपण यूज करणार नाही आहे. आणि पाण्याला थोडीशी गरम होऊन देऊया. पाणी गरम झाले की त्यामध्ये आपण टाकणार आहेत अर्धा चमचा हळद, 1 चम्मच मीठ आणि जे मोड आलेली मटकी आपण घेतली आहे ती पाण्यामध्ये उकडण्यासाठी टाकणार आहे. मटकी ही 80% शिजवायची आहे, पूर्ण शिजवून घ्यायची नाहीये. त्यानंतर आपण मसाला काढून घेऊया. मसाल्यामध्ये आपण घेतला आहे अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, खोबरे आणि 2 चमचे बेसन पीठ. कांदा लसूण मसाला 2 चमचे, काश्मीरी मिरची 2 चमचे, घरगुती लाल तिखट 1 चमचा, अर्धा चमचा हळद आणि 1 चम्मच धना पावडर. त्यानंतर आपण मसाले भाजून घेऊया. मसाले भाजण्यासाठी आपण गॅसवर तवा ठेवला आहे. त्यामध्ये टाकूया 2 चमचे बेसन पीठ. बेसन पीठ हे मंद आचेवर भाजायचे आहे आणि सारखे मिक्स करत राहायचे आहे. बेसन पीठ हे जास्त भाजायचे नाहीये, फक्त क्रीम कलर होत तोपर्यंत बेसन पीठ भाजायचे आहे. हे पहा, इथे मी छान बेसन पीठ क्रीम कलर होत तोवर भाजले आहे. आता ते काढून घेऊया. आणि त्याच तव्यावरती आपण खोबरेही भाजून घेऊया. खोबरे भाजण्यासाठी आपण टाकलं आहे 1 चम्मच तेल. खोबरेही छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. हे पहा, इथे खोबरेही भाजलेले आहे, काढून घेऊया. त्यानंतर आपण वाटण करून घेऊया. वाटणमध्ये आपण टाकलेलं आहे हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर. याचं सुकं वाटण करायचं आहे. हे वाटण करताना पाणी अजिबातही टाकायचं नाहीये, हे फोडणीसाठी वाटण लागणार आहे त्यामुळे.
हे पहा, इथे वाटण करून घेतलं आहे. त्यानंतर खोबरेही बारीक वाटण करून घेऊया. हे पहा, पाणी टाकून खोबरे छान बारीक वाटलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे वाटताना. त्यानंतर आपण बेसन पीठचंही वाटण करून घेणार आहे. 2 चमचे बेसन पीठ आहे, तर त्यामध्ये आपण 4 चमचे पाणी टाकणार आहोत आणि मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेणार आहे. हे पहा, इथे मी सर्व वाटण करून घेतलं आहे. त्यानंतर आपण मिसळ बनवून घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम आपण गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये टाकूया 2 चमचे तेल. तेल थोडेसे गरम होऊन देऊ. त्यामध्ये टाकूया 1 चम्मच जिरे, कढीपत्ता आणि कांदा. कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा छान परतलेला आहे. त्यानंतर जे आपण कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीचं सुकं वाटण वाटलं होतं ते टाकून घेऊ. छान परतून घेऊया. त्यानंतर आपण टाकणार आहे एक टोमॅटो चिरून घेतला होता तो. 2 मिनिट परतून घ्यायचा आहे छान. हे पहा, इथे 2 मिनिट मी छान परतून घेतलेला आहे. त्यानंतर टाकूया अर्धा चम्मच हळद, 2 चम्मच कांदा लसूण मसाला, 2 चम्मच काश्मीरी लाल मिर्च, 1 चम्मच घरगुती लाल तिखट आणि 1 चम्मच धना पावडर. हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पहा, मसाले व्यवस्थित मिक्स झालेले आहे. त्यानंतर आपण टाकणार आहे खोबरे आणि हळदची जी वाटण केलं होतं ते. आणि हे सर्व मसाला एकदम तेल सुटतोवर गॅसच्या मंद आचेवरती परतून घ्यायचा आहे. हे पहा, मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे साईडने. त्यानंतर आपण जी मटकी शिजवून घेतली होती ती टाकून घेऊया.
आणि त्यानंतर टाकणार आहे 1 चम्मच मीठ, कारण मटकी शिजवतानाही आपण मीठ टाकले होते. त्यानंतर मटकीला एक छान उकळी काढून घेऊया आणि त्या उकळीमध्ये टाकूया जे आपण बेसन पिठाचे वाटण केलं होतं ते, आणि व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊया. अजून 7 मिनिटे मिसळला छान उकळी काढून घ्यायची आहे. हे पहा, छान उकळी आलेले आहे. त्यामध्ये टाकूया कोथिंबीर. हे पहा, तयार झालेली आहे आपली झणझणीत तरीदार मिसळ. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. आता मी तुम्हाला मिसळ सर्व कशी करतात ती एका प्लेटमध्ये काढून दाखवते. हे पहा. Thank you.